वनसंपदेने नटलेल्या मेळघाट क्षेत्रामध्ये दरवर्षी पाण्याचा स्तर घसरत असून जंगलात वन्य प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. उन्हाळ्यात जंगलात पाणी उपलब्ध नसल्यामुळे वन्य प्राण्यांची पाण्याकरिता भटकंती होत असल्याचे अधूनमधून दिसून येत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या सेमाडोह ते माखला मार्गावर एक अस्वल मुक्त संचार करीत असल्याचे नागरिकांना दिसून आले होते. तर हरिसाल ते चौराकुंड मार्गावर रानहेले मुख्य रस्त्यावर उभे असल्याचे सुद्धा मेळघाटवासियांना निदर्शनास आले होते. असाच काहीसा प्रकार राणीगाव गोलाई मार्गावर सुद्धा काही दिवसापूर्वी बिबट दिसल्यामुळे समोर आले होते. वन्य प्राण्यांचे मुख्य रस्ते व गावांकडे होणाऱ्या आकर्षणाचे एकच कारण आहे, ते म्हणजे उन्हाळ्यात मेळघाटातील जंगलांमध्ये वन्य प्राण्यांकरिता पिण्याचे पाणी उपलब्ध नाही. तसेच वन विभाग व व्याघ्र विभागाद्वारे बांधण्यात आलेल्या कृत्रिम पाणवठ्यांवर संबंधित विभागाचे नियंत्रण नसल्यामुळे कृत्रिम पाणवठे कोरडेच असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. म्हणून या वन्य प्राण्यांना पिण्याच्या पाण्याकरिता भटकंती करावी लागत आहे, ही एक गंभीर बाब आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharani.